पत्रकार शेख इरफान यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर कारवाईची मागणीसाठी पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात. उमरखेड येथील पत्रकार शेख इरफान यांच्यावर दिनांक तेवीस जूनच्या रात्री अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास आरोपी शेख मझहर शेख अलाउद्दीन, शेख अझहर शेख अलाउद्दीन, आरिश खतीब यांनी नांदेड रोडवर एम के कॉम्प्लेक्ससमोर एकत्र येऊन रस्त्यात अडवून डोक्यावर चाकू मारून शेख इरफान यांच्यावर प्राणघातक हल्ला केला व त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. याविषयी त्यांनी उमरखेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पण त्यानुसार पोलिसांनी हल्लेखोरावर कठोर कार्यवाही केली नाही. या गुन्ह्यातील आरोपीवर कलम तीनशे सात, एकशे दहा पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत व यातील काही गुन्हेगारावर उमरखेड पोलीस स्टेशनला अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद असल्याने त्यांच्यावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत कार्यवाही करावी आणि गुन्हेगारांना अभय देणारे ठाणेदार सोळंके व ए पी I सरदार यांची तात्काळ बदली करावी. याबाबत दिनांक दोन जुलैपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी शेख इरफान यांना तोंडी आश्वासन दिल्याने त्यांनी आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले होते. परंतु अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्या आश्वासनाप्रमाणे कारवाई झाली नसल्याने दिनांक दहा जुलैपासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केली आणि यातील होणाऱ्या परिणामास संबंधित प्रशासन जबाबदार राहील. मला व माझ्या परिवाराला वरील गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे व जीवितास काही कमी जास्त झाल्यास त्यासंबंधित गुंड प्रवृत्तीचे लोक व प्रशासन जबाबदार राहील. या मागणीसह त्यांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे.